शेतकरी माणूस आदिवासी माणूस आता हा याची सुरुवात होते. निसर्गात कुठे गेल्यानंतर पहिले आपण बी पेरल्याशिवाय आपल्या याला सुरुवात होत नाही, म्हणून त्याला धानपूजा. मग तुम्ही कोणत्याही भारताच्या कानाकोपऱ्याच्या आदिवासीमध्ये जा, कुठेही जा, पण तो हा धानपूजा करत असतो. जेव्हा धनधान्याची पूजा जेव्हा त्या धरती मातेने कधीच भेदभाव केला नाही, तर मग आपण डोंगर माऊली का म्हणतो? तो डोंगर माऊली जेव्हा आपण एक दाणा धरती मातेच्या पोटात टाकतो, ती उगवून आपल्याला 100 दाणे आपल्या पदरात देते. तीच कणसरा माता, यानुका माता, पांडुरी माता, म्हणून तिला आज आपण सगळेजण पूजण्यासाठी जमलोय. मग आपल्याला घरात सुख पाहिजे, घरात समाधान पाहिजे, घरात अन्नाचा दोन घास लेकराबाळांना सर्वांना सुखाचे मिळायला पाहिजे, म्हणून आपली ही धानपूजा असते. सर्वांनी हात जोडा. माझ्या काळ्या आईला, आई बीजाला, बीजाच्या अंकुराला, रोपाच्या फुलाला, फुलाच्या फळाला, कणसावरच्या दाण्याला, भाकरी ज्याची गोटल्या पिवळ्या सोन्याला, माझ्या मोगरा मातेला नमन. मिनमिनत्या दिव्याला, दिव्यातल्या तेलाला, तेलामधल्या वातीला, अंधार नाहीसा करते त्या ज्योतीला नमन. माझ्या डोंगर माऊलीला, खांबादुर्गाच्या डोळालीचा भोळा त्या आईला नमन. माझ्या कथेकरीला, कथेच्या वेथेला, वेथेच्या थाळी मधल्या मेनाला, लोणच्या चांदव्याला, आभा मंडळाला, मंडळातल्या त्या याई भाईला नमन. माझ्या संगीत नृत्याला, रावणाच्या ताटीला, घुंगूर काठीला, जात तर्फा वाळदीला, छैला बैला गोंडीला, डोर दुसरू वादनाला, बासरी किंकरीला, नंदी बैल शिंगडीला, अस्मिता गाणाऱ्या त्या पावरीला नमन. माझ्या लंकेच्या मेढेला, त्याच्या 17 पिढ्याला, वाली सुग्रीव जामवंत नळाला, हिडिंबा शंभुकाच्या बळाला, धनुर्धारी एकलव्याला, एकलव्याच्या तिरकांगठ्याला, तुटलेल्या अंगठ्याला, अंगठ्यातून बळबळणाऱ्या त्या थेंबाला नमन. माझ्या वाडवडिलांच्या श्रद्धेला, पूर्वजांच्या भक्तीला, श्रद्धेच्या शक्तीला, पंचमहाभूतांना, आमची दळाला, मोगी राजा नागदेवाला, डरकाळ्या फोडणाऱ्या त्या वाघदेवाला नमन. माझ्या शहीद मूर्तीला, गावेत्याच्या आरतीला, बिरसा मुंडा खाजा भीमाला, शेडमार्के ओळखीला, राणी दुर्गावतीच्या हाकेला, ललकारीच्या ललकारीला, वाक्या चुक्या आल्या साऱ्या गणगोताला, पै पाहुणीला. पुढं डोंगर दऱ्यात आपला गुराखी जर गेला तरी निसर्गाने कधीच भेदभाव केलेला नाही. त्या साक्षीने आहे. ह्या दाण्यावर किंवा ही जी बाकी तिने कुणाचंच नाव असं टाकलं. आज नगरातील शहरातील रहिवासी आज देवाला आज सगळ्यांच्या पदरात यश दे. आज लेकी बाळीचे पाळणा हलवणारे तूच, प्रत्येकाच्या मुखात दोन घास देणारे तूच, म्हणून आज वेळ संकट काळी धावून आलेली तूच आणि सगळ्यांना सांभाळून घेणारे तूच, म्हणून आज सगळ्यांच्या तारे गृह लुकलुकणाऱ्या चांदण्या आज यांनाही नमन. या धर्तीवरील निसर्ग देवतेला, प्रकृती देवतेला वंदन करून या सृष्टीचा निर्माण करणारा, या सृष्टीचा निसर्गाचा सांभाळ करणारा, ह्या धर्तीवर भूतलावर असणारे पशु पक्षी, जीवजंतू, मानव प्राणी, गाय बकरी, इतर जनावरांची काळजी घेऊन सर्वांची काळजी घेणारा आणि ढोरगुरांना चारा पाणी पोच करणारा, चिडीमुंगीला दाना पाणी देणारा आणि आपल्या लहान बाळाच्या मुखात अन्नाचे दोन घास पुरवणारा आणि लहान बाळाच्या मुखात अमृताचे दोन थेंब देणारा देवादेव, मोठा देव, महादेव, आज महादेवालाही नमन. आपल्याला जन्म देणारे आई बाबा, आपला सांभाळ करणारे आपले आई बाबा, आजी आजोबा, आज यांनाही नमन. आपल्या आई बाबांनी, आजी आजोबांनी, वाडवडिलांनी, काका चुलत्यांनी, आपल्या भाऊबंधांनी, गावातील मोठ्या माणसांनी दाखवलेली वाट आणि आपल्या बाया भक्तीत पूजले जाणारे आपले कुलदैवत डोंगर मावी, यामोगी माता, कणसरी माता, आजीलाही नमन. आज आपण ह्या धर्तीवरील विदाशेवर, दांडेश्वर, दोंडाश्वर, फुलाश्वर, जलाश्वर, मदनाश्वर, फुलजाई फुलजाई, राजमाऊली, सळातीन बाळातीन या मावल्यांना नमन.